नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पहा शेतकरी मित्रांसाठी खूप म्हणजे खूप आनंदाची बातमी, आनंदाची अपडेट समोर आलेला आहे. काय असणार आहे आनंदाची अपडेट, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर शेतकरी मित्रांनो नवीन आला असाल आपल्या चॅनलवरती तर नक्कीच क्रिएटिव मराठी या चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका अशाच नवीन नवीन अपडेटसाठी, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. तर चला कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आपण लवकरात लवकर सुरू करूयात. तर पहा, पिक विमा बँक खात्यामध्ये जमा होण्यास आता सुरुवातच झालेली आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार पिक विमा. आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार पिक विमा, कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना खात्यावरती जमा सुरुवात झालेली आहे जमा होण्यास, पिक विमा तुम्हाला मिळाला का नाही हे देखील मला कॉमेंटमध्ये सांगा. कोणत्या जिल्ह्यात मिळाला, तुमचं नाव आणि तुमचा जिल्हा देखील कॉमेंट करायला विसरू नका. असेच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा लवकरात लवकर व्हिडिओ सुरू करण्यासाठी. केलं का चॅनलला सबस्क्राईब? तर चला व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा, शेतकरी मित्रांसाठी खूप म्हणजे खूप आनंदाची बातमी, आनंदाची अपडेट समोर आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, पीक विम्याची आता मोठी आणि चांगलीच आनंदाची बातमी तुम्हाला मी आता या ठिकाणी देणार आहे. तुम्ही पाहत आहात, व्हिडिओला लाईक करून घ्या. तर पहा, प्रधानमंत्री पिक विमा योजना म्हणजेच PMFBY अंतर्गत पीक विमाचे पैसे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास आता जे आहे ती सुरुवातच झालेली आहे. अनेक जे शेतकरी मित्र आहेत त्यांना पैसे देखील भेटलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांना पैसे भेटले त्यांनी कॉमेंटमध्ये सांगा आणि ज्या शेतकऱ्यांना पैसे भेटले नाही त्यांना देखील लवकरात लवकर भेटणार आहे. त्यांना देखील काळजी करायची कारण नाही, कारण ही आनंदाची गोड बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. अनेक जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळत आहे, मिळणार आहे. अशा अनेक महत्त्वाचे अपडेट आहेत आपल्या चॅनलवरती. तर पहा, या योजनांतर्गत या ज्या शेतकऱ्यांचे पीक पावसामुळे, अतिवृष्टीमुळे किंवा दुष्काळामुळे नष्ट झाले होते त्या शेतकऱ्यांना शासन आता विमा कंपन्यांकडून नुकसान भरपाई देण्याचे आव्हान केले आहे, देणार आहे, देत आहे. पहा, तुमची देखील कोणतीही जमीन असेल, कोणतंही पीक असेल आणि ते पीक पावसामुळे किंवा इतर दुष्काळामध्ये दुष्काळ असेल त्यामुळे किंवा अतिवृष्टीमुळे तुमचं पिकाचं जे काही नुकसान झालं असेल, आता त्या पिकाची तुम्हाला भरपाई म्हणून पिक विमा आता तुम्हाला मिळणार आहे. खूप म्हणजे खूप आनंदाची बातमी आहे. तर पहा, मिळालेल्या माहितीनुसार काही जिल्हे या ठिकाणी मी पहा वाचून दाखवतो.
अमरावती, नागपूर, नाशिक, जळगाव, औरंगाबाद, लातूर, परभणी, बीड, उस्मानाबाद आणि यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याची जी रक्कम आहे ती जमा होऊ लागलेली आहे आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची जी रक्कम आहे जो आहे ती आता जमा देखील झालेली आहे. तर काही शेतकऱ्यांना हे पैसे आधीच मिळालेले आहेत, तर काहींच्या खात्यावर आता लवकरच जमा होणार आहेत. तर पहा, ज्या शेतकरी मित्रांना पैसे म्हणजे पीक विम्याचे पैसे अजून देखील भेटलेले नसतील त्यांनी काळजी करायचं कारण नाही. कारण का? कारण ज्या शेतकरी मित्रांना पीक विम्याचे नुकसान भरपाईचे पैसे भेटलेले नाहीत त्यांना देखील आता भेटणार आहेत. त्यांनी देखील काळजी करायचं कारण नाही, कारण व्हिडिओच आहे, आनंदाची बातमी आहे, खूप महत्त्वाचं आहे. आता पीक विम्याबद्दल थोडक्यात अजून देखील माहिती जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती खूप म्हणजे खूप अपडेट पाहायला मिळतात अशा महत्त्वाच्या. तर चला पाहूयात, ज्यांनी या योजनेअंतर्गत अर्ज केला होता शेतकरी मित्रांनो, ते आपला अर्जाचा स्टेटस म्हणजे त्याला म्हणतो आपण ॲप्लिकेशन स्टेटस. आता ते कसं तपासायचं तर पहा, अधिकृत वेबसाईटवरती तपासू शकता. त्यासाठी आपल्याला ही वेबसाईट दिलेली आहे, या वेबसाईटवरती जायचं आहे pmfby.gov.in या संकेतस्थळावर जाऊन ॲप्लिकेशन स्टेटस तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला पैसे मिळालेले आहेत की नाही, हे आपण या ठिकाणी स्टेटस चेक करू शकता. या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर आपला नोंदणी क्रमांक जो असेल, आधार क्रमांक असेल तो टाकायचा आहे. संपूर्ण तुम्हाला जी माहिती असेल ते या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शासनाकडून सांगण्यात आलं आहे की उर्वरित जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होणार आहेत. हे मी जे जिल्हे वाचून दाखवले आहेत ते जिल्हे, जिल्ह्याव्यतिरिक्त तुमचा जिल्हा जर वेगळा असेल तर तुम्हाला देखील पीक विम्याचे पैसे भेटणार आहेत. त्यासाठी तुम्हाला थोडा वेळ वाट पाहावी लागणार आहे. परंतु आनंदाची बातमी अशी आहे की तुम्हाला पीक विमा पैसे भेटणार आहेत. अजून रक्कम मिळाली नाही त्यांनी काळजी करायची गरज नाही, कारण तुम्हाला देखील पैसे भेटणार आहेत. हीच होती आजची अपडेट, हीच होती आजची आनंदाची अपडेट. माझ्या शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, कसा वाटला हे देखील कॉमेंटमध्ये करा, कॉमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहता ते देखील कॉमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.